जे ओबीसी मेळाव्याला विरोध करतील व ओबीसी विरोधी मेळाव्यांना जे जास्त सपोर्ट करत असतील त्यांचं राजकीय नुकसान ओबीसी करू शकतात. राजकारणाची, मंत्रिपदाची मला पर्वा नाही. जे करत असतील त्यांना करू दे. प्रयत्न केले तर मार्ग मिळेल. याचा अर्थ असा नाही की तुम्ही लोकांची घरे पेटवाल. काहींना वाटते की उद्या आरक्षण मिळाले तर शंभर टक्के आपल्या मुलांना नोकऱ्या लागतील. त्यांचे म्हणणे आहे की आम्हाला पाहिजे. आमचे म्हणणे आहे की आमचे शाबूत ठेवा. बीडमध्ये जाळपोळ झाली, पोलिसांचे रस्ते रोखले गेले. याआधीच्या अठ्ठावन्न मोर्चा आंदोलनाला पाठिंबा दिला होता. विधानसभा अध्यक्षांना जे वाटलं तो निकाल त्यांनी दिला आहे. त्याचा अभ्यास कमी आहे. दौरे वाढले नाही. मी पूर्वीही दौरे करत होतो.
हाई केरोसिन के मामले में जो है ये नागपुर हाईकोर्ट या औरंगाबाद, मुझे नहीं, नागपुर बेंच ने जो है ऐसा एक जो है कुछ पाँच छः साल पहले एक ऐसा निकाल दिया है, जजमेंट दिया है कि जो लोगों ने उज्ज्वला लिया है उसको जो है केरोसिन की ज़रूरत नहीं है, उनको केरोसिन नहीं देना चाहिए. हमारे पास केरोसिन बहुत है, जितना चाहिए उतना दे सकते हैं, मगर कोर्ट की वो एक लकीर जो है वो निकालने की आवश्यकता है. हम लोग कोशिश तो कर रहे हैं. बाकी हमारे आजू बाजू के दूसरे जो स्टेट्स है, राज्य है, वहाँ केरोसिन दे रहे हैं. अब महाराष्ट्र में ये दुविधा, तो हम तो चाहते हैं, हम लड़ रहे हैं केरोसिन के जो व्यापार करने वाले हैं या उसमें उस धंधे में उन लोग भी जो पार्टी होकर खड़े हो जाए कि भाई है, आज जो है मयत के ऊपर भी जो अगर लगता है केरोसिन तो नहीं मिल रहा, ये तो हमारा भी तो दुख है, तो हम क्या करें.
सर, आज की सभा में पंकजा मुंडे.
तर त्या मेळाव्यामध्ये जे राजकारणातले अ, नामांकित लोक आहेत ते मेळाव्यापासून लांब राहतात. म्हणजे त्याच्यात पंकजा मुंडेंचं नाव आहे, तुमच्या धनंजय मुंडेंचं नाव आहे किंवा इतर काही राजकीय लोक आहेत, त्यांना असं वाटतं की तुमच्या मेळाव्यात जर आलं तर आपलं राजकीय नुकसान होईल की काय, त्यामुळे ते तुमच्यापासून बऱ्याचदा मेळाव्यात अंतर ठेवतात.
मला काय माहिती नाही त्यांना काय वाटतं, हे तुम्ही सांगितलं असं असू शकेल, परंतु त्याचा दुसरा पण भाग आहे की ओबीसी मेळाव्याला जो विरोध करत असतील त्या ओबीसी विरोधातील मेळाव्यांना जे जास्त सपोर्ट करत असतील त्यांचं सुद्धा राजकीय नुकसान ओबीसी करू शकतात.
पण मग
तो दुहेरी भाग आहे. आता कुणाला काय आवडतंय, कोणाचं काय कॅल्क्युलेशन आहे ते ते बघतील.
पण एकीकडे ते सावध पवित्रा घेतात आणि तुम्ही मात्र थेट हा सगळा विषय अंगावरती घेतलेला आहे, तर तुम्हाला राजकीय नुकसान होईल.
त्यांना त्यांना नको, कारण मी पस्तीस वर्ष लढतोय काय, आणि मला माझ्या राजकीय भविष्याची पर्वा नाही आहे, मला माझ्या मंत्रिपदाची पर्वा नाही, माझ्या आमदारकीची पर्वा नाही, राजकारणात पुढे काय होईल मला याची काही पर्वा नाही. ज्यांना त्याची फार काळजी वाटते ते त्याचा विचार करत असतील.
तर मग प्रश्न असा निर्माण मग तुम्ही हे नुकसान करून घ्यायला का तयार होताय?
नाही, मला हौस आहे म्हणून.
<laughs>
उनको पूछना चाहिए. मैं तो आऊंगा, मैं तो आया.
भुजबळ साहेब तुमचे भुजबळ साहेब, तुमचे बीडचे दौरे जे आहेत ते वाढलेले आहेत, त्यामुळे जरांगे पाटलांनी बऱ्याचदा तुम्ही बीडला भेट
बीडचे दौरे कुणी सांगितलं पाहिजे? कधी सांगा, कधी सांगा ना. अहो, माझे दौरे जे आहेत, लाखा लाखाचे मिटिंग झालेले आहेत. आता बीडचा जो अली अलीकडच्या ह्या सहा आठ महिन्यामध्ये हा दुसराच दौरा आहे. पहिला जो आहे तो फक्त जे जाळपोळ केली त्यांची घरं पाहिली, हॉटेल पाहिलं आणि आता परत जातोय त्याच्याकडे.
तर जरांगे पाटील म्हणतात की तुम्ही वारंवार बीडला जाताय, खास करून म्हणजे सर
काय त्या त्याला त्याचा अभ्यास कमी आहे.
सर, बड़ी में भी कुछ ओ बी सी के लोग आंदोलन कर रहे हैं, वहां पर भेंट देंगे आप जाते टाइम?
दुसरं एक एक मिनिट.
काय
वडीगोद्री जे गाव आहे आंतरवाली सराटीच्या अलीकडे, म्हणजे आतमध्ये जात असताना, तर त्या ठिकाणी सुद्धा ओबीसी समाजाचं आंदोलन सुरू आहे, तर भेट देणार.
देखो, ओबीसी के आंदोलन कई जगह चला चला है क्या? अगर वो अगर रास्ते पे है तो जरूर दो मिनट रुकने में कोई कोई हरकत नहीं है, कोई प्रॉब्लम नहीं है. मगर बहुत अंदर है तो फिर वहाँ जो लाखों लोग जो है मीटिंग में जमा होंगे, वहाँ लेट होगा, वो भी तो देखना चाहिए. और मैं तो मैं समझता हूँ कि सब लोग जो है आंदोलन करना चाहिए, कैंडल मोर्चा निकालना चाहिए, सब लोग अपने अपने ढंग से जो गांव गांव में जो अपना अपना काम करना चाहिए. मगर जहाँ ओबीसी की मीटिंग है वहाँ भी तो हाजिर होना चाहिए. तभी लोगों का जो है अभ्यास होगा कि ये क्या लड़ाई है, समझना तो चाहिए लोगों.
शिवसेनेचा निकाल लागला. हा, करा ना चालू. सर, आज अ, बीडमध्ये एल्गार मेळावा आहे, तिकडे सुद्धा मोठी गर्दी होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. काय भूमिका आहे, काय भूमिका मांडणार आहात?
मला तुम्ही सांगा की आता मेळाव्यामध्ये मी जी काही भूमिका मांडणार आहे ती आताच तुमच्यासमोर मांडली तर मग मेळावा घेऊन काय फायदा? त्याच्यामुळे तुम्ही मेळाव्याला या ना, तिथे भूमिका ऐका ना काय आहे ते.
मेळाव्याला आल्याशिवाय आम्हाला पर्यायच नाही.
हा, मग ते सांगा. मग आता इथे सांगितलं तर मेळावा फेल होईल.
बीडच्या मेळाव्याचं काय वेगळेपण असणार?
असं आहे की बीडमध्ये जे आहे जी जाळपोळ झाली, अनेकांचे जे आहे घरादारावर हल्ले करण्यात आले, हॉटेलवर हल्ले करण्यात आले, वेचून लोकांची घरं जे आहे पेटवण्यात आले, जीव धोक्यात घालण्यात आले त्या घरातल्या लोकांच्या बायका मुलांचे. आणि पोलीस जणू काही हतबल झाले होते. पोलिसांचे रस्ते रोखले, फायर ब्रिगेडचे जे आहेत गाड्या त्यांचे रस्ते रोखण्यात आले. अतिशय पद्धतशीरपणे जे हे हमले केले गेले आणि एक रौद्र स्वरूप जे आहे या चळवळीला धारण कर करण्याचा प्रयत्न जो आहे करण्यात आला. यापूर्वी सुद्धा अठ्ठावन्न मराठा समाजाचे मोर्चे निघाले होते, सगळ्यांनी त्याला पाठिंबा दिला. आम्ही सुद्धा म्हटलं ठीक आहे, त्यांचा प्रश्न आहे तो आपल्याला सोडवायला पाहिजे. आणि त्याप्रमाणे काही आपण बिलं तयार केली, ॲक्ट तयार केले, कायदे तयार केले, कुठे ते अडचण निर्माण झाली. पण त्याचा अर्थ असा नाही की ताबडतोब जे आहे ते घरं पेटवावे. एक लक्षात घ्या की ओबीसी आरक्षण मिळायला सुद्धा काही वर्ष दोन वर्षात नाही मिळालं ते. अहो चोपन्न टक्के लोक या देशातले काही ठिकाणी त्रेसष्ट टक्के लोक आहेत. हां, त्याच्यामध्ये डोंबारी आहे, त्याच्यामध्ये रामोशी आहे, त्याच्यामध्ये लहान लहान वासुदेव आहे, अमुक आहे, मर्या आहे, बाल बालिव आहे. हां, त्यांना अजून घरदारं नाही मिळाली, त्यांच्या पोरं अजून शाळेत शिक्षणाला अजून जाऊ शकत नाही आहे. अशा सगळ्या अडचणीतून हा देश चालला आहे. हा देशाचं स्वातंत्र्य तुम्हाला एक एक मत सगळ्यांना आपण दिले खरं, पण या देशाच्या स्वातंत्र्याबद्दल जी काही संपत्ती निर्माण होते त्याच्यावर काही ठराविक लोकांचा अधिकार आहे का? त्याच्यावर सगळ्यांचा अधिकार आहे. तो सगळ्यांचा अधिकार आहे, शेवटच्या माणसापर्यंत त्याचा अधिकार आहे. हा देश सगळ्यांचा आहे, मालक सगळे आहे. ठराविक आपले ठराविक लोक सगळ्यात जेव्हा फायदा स्वतःकडे घेतील आणि दुसऱ्याला काही देणार नाही, अशाने देश पुढे नाही जाऊ शकत. मोदी साहेब सुद्धा सांगतात सबका साथ सबका विकास. सबका विकास मीन्स तो रस्त्यावरचा आहे, झोपडपट्टीतला आहे, ज्याला घरदार नाही, शिक्षणाचा पत्ता नाही, त्याचा सुद्धा विकास. त्याचा विकास हा पहिला बघितला पाहिजे, नंतर बाकीच्यांचा विकास.
कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न उपस्थित केला गेला तर त्या ठिकाणी असा विरोधही केला जातोय की जो मुंबईला जाण्या कूच करण्याचा जो काही निर्णय घेतला आहे त्याला विरोध केला जातोय, कारण काही गोष्टी ज्या घडल्या, तुम्ही सांगितलं बीडमध्ये घडलं, बऱ्याचशा गोष्टी घडल्या होत्या, त्या पुन्हा घडू नयेत म्हणून.
ते आता काय गृह खातं आहे आणि ते जे आहेत ते सांभाळणारे लोक जे आहेत ते त्याचा विचार करतील. परंतु असं नाही की ते करू शकतात आंदोलन आणि ओबीसी काही धडकू शकत नाही असंही नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्यांना मला पुढे सांगायचं आहे की त्यांनी सुद्धा त्यांच्या राजकीय भविष्याचा विचार करायला पाहिजे. मग ती एखादी व्यक्ती असेल, एखादा पुढारी असेल किंवा पक्ष असेल, ओबीसी, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक हे आज सगळे जे आहेत वाट बघताय की तुम्ही काय निर्णय घेताय आणि कुठल्या रस्त्याने जातायत, कुणावर अन्याय करतायत, याची संप संपूर्ण अभ्यास जे आहे ती सगळी मंडळी करतायत आणि ती ऐंशी टक्के आहे. त्यामुळे ज्यांना पक्ष चालवायचे आहेत त्यांनी सुद्धा याचा नीट विचार करा.
वीस तारखेला जरांगे मुंबईला जाणार, त्याच्या संदर्भातली तयारी जी आहे तर ते सांगतायत की तीन कोटी लोक मुंबईत येणार, कसं बघताय?
आता मला सांगा, चोपन्न टक्के ओबीसी, वीस टक्के दलित आदिवासी चौऱ्याहत्तर टक्के, तीन टक्के ब्राह्मण तर नक्की चौऱ्याहत्तर ते सत्याहत्तर टक्के. मग जैन आहेत, शीख आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत, किती टक्के झाले? ऐंशी टक्के. राहिले किती? वीस टक्के. आता जर बारा कोटी जर लोकसंख्या असेल दोन तर वीस टक्के म्हणजे किती झाले?
अडीच कोटी.
अडीच कोटी. त्याच्यामध्ये अर्धे कुणबी आहेत की नाही? ते पण ओबीसी म्हणजे किती झाले? आणि सगळे सव्वा कोटी लोक जे आहेत आपलं संपूर्ण काम धंदा रोजी रोटी सोडून मुंबईत येणार आहे, त्यांचं म्हणणं आहे. त्याचं बघू तीन कोटी येत आहेत का तीन लाख येत आहेत समजेल. काळापासून प्रयत्न सुरू होते ते व्ही पी सिंग साहेब साहेबांपर्यंत, त्याच्यानंतर सुद्धा ते सुप्रीम कोर्टाला जायला पाहिजे. तर एवढे जे पंचेचाळीस चाळीस पन्नास वर्ष जे आहेत आम्हाला आणि अजूनही लढावं लागतं, सहजासहजी नाही मिळालं. त्यामुळे तर ठीक आहे की आता तुम्ही काही पाच सात वर्ष दहा वर्षामध्ये ज्या प्रयत्न करतात तर प्रयत्न करत राहिले पाहिजे, कुठेतरी मार्ग निघेल. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही लोकांची घरं पेटवाल आणि एक एक प्रकारचं जे आहे असं स्वरूप धारण करावं की राज्यामध्ये की आता जर दिलं नाही तर अख्खं राज्य पेटवून टाकू आणि लोकांना घाबरवून सोडू, हे बरोबर नाही. त्याच्यामुळे जे आहे की या राज्यामध्ये इतर समाजाचे लोकसुद्धा मोठ्या प्रमाणावर आहेत. मराठा समाजातील लोकांना सुद्धा हे मान्य नाही आहे. मराठा समाजाचे लोक सुद्धा म्हणतात की आम्हाला वेगळं आरक्षण द्या. मराठा समाजाचे सगळे लोक म्हणत नाही की आम्हाला ओबीसीमध्येच आरक्षण द्या, परंतु ज्यांचा अभ्यास नाही असे काही नेते निर्माण झाले नाही, ज्यांना आरक्षण कशासाठी आहे हे कळत नाही, ज्यांना असं वाटतं की आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम आहे, ज्यांना असं वाटतं की उद्या आरक्षण मिळालं तर शंभर टक्के आपल्या मुलांना ज्या नोकऱ्या पटापट लागल्याच एक महिन्यात, असं नाही आहे. ते ज्यांना समजत नाही ते हे अशा विषयावर जे आहे रान पेटवतात. आंदोलनाबद्दल आमचं काही म्हणणं, आंदोलन करायला पाहिजे, ते करतच असतात सगळे समाज, पण कायदा हातात घेऊन नाही. त्यासाठी आमचं त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाहिजे, आमचं म्हणणं आहे की आमचं शाबूत ठेवा.